श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय 23वा. ब्रह्मराक्षसाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, बाळा बाळा नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वती आपले अगम्य लीला दाखविली. त्यांच्या कृपादृष्टीने त्या दरिद्री ब्राह्मणाच्या वांज म्हशीला दूध आले. दुसऱ्या दिवशी कोणी ग्रामस्थ त्यांच्या घरी आले व माती वाहून नेण्यासाठी म्हैस मागू लागले. तेव्हा तो म्हणाला, माझी म्हैस दूध देऊ लागली आहे. आता मी तिला माती वाहून नेण्यासाठी देणार नाही. मग त्याने त्याच्या समक्ष दोन भांडी भरून दूध काढले. ते पाहून लोकांना नवल वाटले. कालपर्यंत माती वाहणारी ही वांज म्हैस आज अचानक दुभली कशी झाली, असे म्हणून ते गावात परतले. हे वृत्त हा हा म्हणता सर्वश्रुत झाले. ही वार्ता ग्रामाधिपती राजाला कळताच तो चौकशीसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून राजालाही श्रीगुरूंच्या भेटीचे उत्कंठा लागली. तो आपल्या परिवारासह संगमावर गेला. तेथील अरण्यात एकांतात राहणाऱ्या श्रीगुरूंचे दर्शन घेतले. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यांची भावभक्तीने स्तुती केली व विनम्रतेने म्हणाला, स्वामी, आपल्या सुखद दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो आहे. आपण ईश्वरी अवतार आहात, भक्तांना तारण्यासाठी आला आहात. असे असताना या अरण्यात का राहता? आपण गावात येऊन राहिलात तरी आमच्यावर मोठेच उपकार होतील. गाणगापूर पावन होईल. मी आपल्यासाठी मठ बांधून देतो. तेव्हा भक्त कल्याणास्तव प्रकट होण्यासाठी वेळ आलेली आहे हे लक्षात घेऊन श्री गुरूंनी राजाच्या प्रस्तावास मान्यता दिली. श्री गुरूंचा होकार मिळाल्याने राजाला खूप आनंद झाला. त्याने श्री गुरूंना पालखीत बसविले आणि नानाविधी वाद्यांच्या गजरात समारंभपूर्वक नगराकडे नेले. वेशीवर जमलेल्या लोकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना औक्षण केले आणि सन्मानाने नगरात नेले. त्या गावाच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता. त्याजवळ एक ओसाड घर होते. त्या पिंपळावर एक महाभयंकर ब्रह्मराक्षस राहत असे. तो अतिशय क्रूर होता. मनुष्यांना खायचा. त्याच्या भीतीने लोक तेथे जराही फिरकत नसत. श्री गुरूंची पालखी त्या पिंपळापाशी आली तेव्हा ते ब्रह्मराक्षस त्यांच्या सन्मुख मनुष्य स्वरूपात प्रकट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी घोर अंधकारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पूर्वार्जित सर्व पातके नष्ट झाली आहेत. कृपा करून माझा उद्धार करा. मी तुम्हाला शरण आहे. कृपाळू श्री गुरूंनी त्याची आर्तता जाणली. आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले, असाच संगमावर जा, तेथे नदीवर स्नान कर, तू मुक्त होशील. श्री गुरूंच्या आज्ञेने तो ब्रह्मराक्षस संगमावर गेला. तेथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेले मानवी देह सोडून तत्काळ मुक्त झाला. तो प्रकार पाहिलेले लोक आश्चर्य करू लागले. ते म्हणाले, गाणगापुरात आलेले यतीश्वर साक्षात त्रयमूर्ती आहेत. त्यांचे चरण दृष्टीस पडले हे आपले भाग्य असो. राजाने श्री गुरूंसाठी एक सुंदर मठ बांधून दिला. तो त्यांची नित्य भक्तिभावाने पूजा करीत असे. श्री गुरु अनुष्ठानासाठी रोज संगमावर जाता व मध्यान्ह समय गावामध्ये परतून येत. एखाद्या वेळी राजा त्यांना पालखीत बसवून इष्ट त्या ठिकाणी घेऊन जाई. त्यावेळी राजाचा दळभारही बरोबर असे. श्री गुरूंना या ऐश्वर्याची व लवाजम्याची काय आवश्यकता होती, पण राजा अत्यंत भाविक असल्यामुळे भक्ताधीन श्री गुरु त्याला समाधान वाटण्यासाठी त्याच्या इच्छेला मान देत असत. हळूहळू त्यांची सर्वदूर ख्याती झाली. त्यावेळी कुमसी गावाचा त्रिविक्रम भारती नावाचा एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्याला तिन्ही वेदांचे ज्ञान होते. तो नृसिंहाची नित्य मानसपूजा करीत असे. त्याने श्रीगुरूंची कीर्ती ऐकली आणि मनोमन म्हणाला, पालखीतून हिंडणे, लोकांच्या इच्छेनुसार वागणे, ऐश्वर्यात राहणे हे खेळ चतुर्थाश्रमाला शोभत नाही. हा यती नक्कीच दांभिक असला पाहिजे. तो त्यांची निंदा करू लागला. श्री गुरु अंतर्ज्ञानी होते. त्यांनी ही गोष्ट तत्काळ जाणली आणि त्याला भेटण्यासाठी ठरविले. नामधारका, त्यानंतर काय नवल घडले ते वर्तमान सांगतो, ऐक.